न्यूज सहकार्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये पक्ष प्रवेश हिंगणघाट येथे निखाडे भवन येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृषी उत्पादन बाजार समिती सभापती हिंगणघाट सुधीर बाबू कोठारी माजी आमदार राजूभवती मांडे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला मोठा झटका बसणार असून हिंगणघाट तालुक्यातील वडणे परिसरातील गुरुदयाल सिंग जुनी यांनी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शेकडो कार्यकर्त्यांसह हिंगणघाट येथे निखाडे कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटमध्ये प्रवेश केला શરદચંદ્ર પવાર પક્ષાલા રામરામ ઠોકુન રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ છે અજીત દાદા ગટ કૃષિ ઉત્પાદન બાજાર સમિતિ સભાપતિ સુધીર બાબુ કોઠારી માજી આમદાર રાજુ તિવારે બાજાર સમિતિ સંચાલક હિંગણઘાટ ડૉક્ટર નિર્મેશ દાદા કોઠારી ગુરુદયાલસિંગ જુની કાર્યકર્તા હિંગણાટ સમુદ્રપુર તાલુક્યા છે સર્વ પદાધિકારી सहकार्य सोबत दोन हजार चारशे लोकांसह पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटप्रवेश करण्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अधिकृतपणे जाहीर पक्षप्रवेश केला हिंगणघाट विधानसभा शरद पवार गटाला याचा मोठा झटका होणार वडनेर परिसरात दमदार नेता पक्षाला गुरुदयाल सिंग जुनी अजितदादा गटाला या पक्षाला वाढवण्यासाठी मोठे योगदान यांचे होणार वडनेर सर्कल दमदान नेतृत्व गोरगरीब जनतेला चोवीस तास सेवाभावाने स्वराज्य प्रश्न उचलतात या काळात वडनेर सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य यांची भूमिका राहू शकते पक्षाची मोठी जबाबदारी गुरुदयाल सिंग जुनी यांच्या खांद्यावर राहू शकते शरदचंद्र पवार गटाला रामराम राम करून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात अधिकृतपणे जाहीर प्रवेश केला आहे ब्युरो रिपोर्ट तालुका प्रतिनिधी सचिन महाजन हिंगणघाट